नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत सात एप्रिलचा Maharashtra चा हवामान अंदाज. आपण सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जवळपास पुढे गेलेला आहे. त्यामुळे उत्तर भारतामध्ये शुष्क वातावरण तयार होतं. याचबरोबर ढगांचा जो गुच्छ आहे तो मध्य भारतामध्ये विखुरलेला पाहायला मिळतो. याचबरोबर दक्षिण भारतातून बेळगाव कर्नाटकमधील याचबरोबर या ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाला सुरुवात झाली आहे. याचबरोबर आणि उत्तर मध्य भारतातील अलाहाबाद असेल, याचबरोबर छत्तीसगड असेल, याही भागामध्ये हलक्या व काही भागामध्ये मेघगर्जने पावसाला सुरुवात होणार. याचबरोबर टेम्परेचरचा विचार जर केला, आज दिवसभर राज्याचं तापमान जर खास करून पाहिलं तर कमी अधिक तापमान पाहायला मिळालं. आपण काल सांगितलं होतं की राज्यात तापमान हे आता हळूहळू कमी येणार आहे. जे चाळीस डिग्री टेम्परेचर ते आता छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. आणि अवकाळी पाऊस आणि पूर्वमोसमी पाऊस जो आपण त्याला म्हणतो तो आता येणाऱ्या चोवीस तासामध्ये सुरुवात होण्याची शक्यता आहे आज रात्री. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा पावसाचा जर विचार जर केला तर चंद्रपूर, याचबरोबर गडचिरोली, भंडारा दक्षिण भाग, बंड याचबरोबर गोंदिया दक्षिण भाग असेल, नागपूरचा दक्षिण भाग असेल, तसे यवतमाळ, वर्धा या भागात उद्या येणाऱ्या चोवीस तासामध्ये विजेचा कडकडाट अतिशय मुसळधार पद्धतीच्या पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये यवतमाळचा जर खास करून विचार जर केला तर राळेगाव, कणकवडा, मान, याचबरोबर वणी या भागामध्ये मेघगर्जनेसह एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल व घाटंजी, उमरखेड, महागाव या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण वर्धाचा विचार केला, हिंगणघाट आणि समुद्रपूर या एक दोन ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर ते भद्रावती, वरोरा, चिमूर, नागपूर, ब्रह्मपुरी, सिंदेवाही हा जो भाग आहे या भागामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये एक दोन ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल. हे जो लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद गडचिरोलीचा विचार केला, आरमोरी, कुरखेडा तसेच भंडारामध्ये देवरी, अर्जुनी आणि मोरगाव, याचबरोबर पवनी आणि लाखनदोड हा जो भाग आहे या भागामध्ये ही मध्यम स्वरूपाची पाऊस शक्यता आहे. बाकीचं उर्वरित जर पाहिलं तर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर नागपूर, हिंगणा, कटोल आणि आर आर्वी करंजा हा भाग आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता. तसेच अमरावतीमध्ये चिखलदरा, धारणी, अचलपूर, चंद्रपूर, मोर्शी, वरुड हा उत्तरेकडील जो भाग आहे याही भागामध्ये एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पावसाची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस शकतो. भरपूर ठिकाणी जर पाहिलं तर ढगाळ वातावरण ही या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर अकोलाचा विचार जर केला, अकोला अकोसे आणि याचबरोबर पातूर, तसेच vidharbha चा चिखली, नांदुरा या भागाचा विचार केला, या भागात ढगाळ वातावरण राहू शकतो. एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जळगावचा जर विचार केला, जळगाव यावल व रावेत हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये व चोपडाचा काही भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा एक दोन ठिकाणी आज रात्री व उद्याच्या पावसाची शक्यता आहे. आपण marathwada चा विचार जर केला तर marathwada तील नांदेड आणि हिंगोली तसेच लातूरचा उत्तरेकडील भाग आहे, उदगीर असेल, अहमदपूर असेल, कंधार आणि नांदेडमधील मुदखेड, बिलोली, नांदेड, हदगाव तसेच किनवट या भागामध्ये एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये कळमनुरी आणि बसमत, परभणीचा परभणी तालुका असेल, गंगाखेड असेल या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस व काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचा havaman update. जर आता आपण havaman update या युट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.